व्याख्यान 8, शीर्षक तंबाखूला नाही कसं म्हणायचं आणि व्यसनमुक्त कशी मिळवावी. नमस्कार, मी Dr. Rajendra Nanavare, छाती रोग आणि जनजागृती कार्यकर्ता. जागतिक तंबाखू विरोधी दिन मालिकेच्या 8व्या भागात आपले स्वागत आहे. आजचा विषय सकारात्मक आहे, तंबाखूला नाही कसं म्हणायचं आणि व्यसन असलेल्यांनी त्यातून बाहेर कसं पडायचं. 1, सुरुवात माहितीपासून होते. तंबाखूपासून वाचायचं असेल तर सुरुवातीपासून दूर राहणं हाच सर्वात चांगला उपाय. माझं शरीर कचरा टाकायचं डब्बा नाही. मला कुणालाही खुश करण्यासाठी तंबाखू नको. खरा फुल तोच जो तंबाखू मुक्त आहे. 2, व्यसन सोडणं का गरजेचं आहे? तंबाखू नुकसान करतं, पण शरीर परत सुधरू शकत नाही. पण शरीर परत सुधरू शकतं. 20 मिनिटात ब्लड प्रेशर सुधारते. 2 आठवड्यात फुफ्फुस चांगलं काम करू लागतात. 1 वर्षात हृदयविकाराचा धोका 50% कमी होतो. 3, तंबाखू सोडण्यासाठी 5 A's A पद्धत. पहिला, विचारा म्हणजे आस्क, वापर ओळखा. दुसरा, सल्ला घ्या म्हणजे ॲडवाइस, प्रेमाने सोडायला सांगा. तिसरा, तयारी तपासा, ॲसेस. चौथा, मदत करा, असिस्ट. पाचवा, डॉक्टर, हेल्पलाईन, समुपदेशन.
पाचवा, पुन्हा संपर्क ठेवा, अरेंज. लक्षणं आणि त्यावर उपाय. सोडताना चिडचिड, डोकेदुखी, एकाग्रतेचा अभाव, झोपेची तक्रार, मूड स्विंग. उपाय: सैफ, इलायची, साखरेविरहित चिंगम, पाणी प्या, चालायला जा किंवा गटामध्ये सहभागी व्हा. भारतात उपलब्ध मदत: राष्ट्रीय तंबाखू मुक्ती हेल्पलाईन 1800 112 356, M cessation SMS सेवा. क्विट टाईप करा आणि 56161वर पाठवा. TCC केंद्र, सरकारी रुग्णालय, प्रशिक्षित डॉक्टर आणि समुपदेशक. ही सेवा मोफत आणि गोपनीय आहे. 6. तरुणांसाठी टिप्स. तंबाखू देणाऱ्या मित्रांपासून दूर राहा. एक वेळ काही फरक पडत नाही हे खोटं आहे. खेळ, संगीत, वाचन यावर लक्ष केंद्रित करा. तंबाखूमुक्त आदर्श निवडा. स्वतःला रोज सांगा, मला आयुष्य आहे, मला आयुष्य हवं आहे, व्यसन नाही. 7. पुन्हा सुरुवात झाली तरी हरकत नाही. सोडल्यावर पुन्हा घेतलं तर स्वतःला दोष देऊ नका. 4 ते 6 वेळा प्रयत्नानंतर यश येतं. प्रयत्न सोडू नका, त्यातच विजय आहे. आणि शेवटी निष्कर्ष: व्यसन नको, स्वतंत्र हवं. तंबाखू तुमचं आरोग्य, पैसा आणि आयुष्य घेतं, पण तुम्ही तुमचं आयुष्य परत मिळवू शकता. ठामपणे म्हणा, मी तंबाखूपेक्षा शक्तिशाली आहे. मी आयुष्य निवडतो. पुढील आणि अंतिम भागात आपण WNTD मालिकेचा सर्व संदेश संक्षिप्त पुनरावलोकन करू. धन्यवाद.